उजनीसह सर्व धरणातील पाणी पिण्यासाठी राखीव ठेवताना भीमा नदीकाठचा वीज पुरवठा बंद ठेवणार, बेकायदा पाणी उपसा करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करणार असल्याचा इशारा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिला.
यंदा पाऊसमान कमी झाल्यानं सोलापूर जिल्ह्यावर पाणी आणि चारा टंचाईचं संकट घोंगावत आहे. या संभाव्य पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर आणि उपलब्ध पाणीसाठा जुलै अखेर पुरवठा करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणासह सर्व धरणातील पाणीसाठे पिण्यासाठी राखीव ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सोलापूर शहरासाठी पिण्यासाठी येत्या दोन दिवसात उजनी धरणातून पाणी सोडण्यात येणार असून हे पाणी टेल एंडपर्यंत पोहोचण्यासाठी भीमा नदीकाठचा वीज पुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. बेकायदा पाणी उपसा करणाऱ्या शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करून त्यांच्या विद्युत मोटारी जप्त करण्याचा इशारा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत दिला. संभाव्य पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर उपाययोजना करण्यासाठी प्रशासनानं सुमारे चौऱ्याहत्तर कोटी पस्तीस लाखांचा आराखडा तयार केला आहे. यात विंधन विहिरी आणि नळ योजनांची दुरुस्ती, तात्पुरत्या पूरक नळ योजना, टँकरनं पाणी पुरवठा, खाजगी विहिरींचं अधिग्रहण, विहिरीतील गाळ काढणं आदी कामांचा समावेश आहे. उपसा सिंचन योजनांची वीज बिलं देण्यासाठी दोन कोटी, प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनांची थकीत वीज बिलं देण्यासाठी दहा कोटी एकसष्ट लाख, टंचाई कालावधीत बिलासाठी सहा कोटी अकरा लाखांची तरतूद करण्यात आली आहे. संभाव्य चारा टंचाई लक्षात घेऊन चारा निर्मिती करण्यासाठीही शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिलं आहे. चारा निर्मितीसाठी पाणी उपलब्ध असलेल्या शेतकऱ्यांना साडेतीन कोटींचे बियाणे मोफत वाटप करण्यात आले आहेत. त्यातून शेतकऱ्यांनी चारा तयार केला आहे. उजनी धरणाच्या बॅकवॉटरमधून पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यातील शेतकरी बेसुमार पाण्याचा उपसा करत आहेत. या पार्श्वभूमीवर उजनी धरणावरील जलसाठा संरक्षित करण्यासाठी आणि धरणाच्या बॅकवॉटरमधून होणारा बेकायदा उपसा रोखण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी बोलणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं.
जग आम्हाला लाईट पण कट करावे लागेल, कारण लाईट जर आम्ही सुरू ठेवला आणि त्यावरून पंप लावून जर शेतकऱ्यांनी पाणी शेतीसाठी घेतली तर शेवटची काय होणार की जे पिण्याचे पाणी आहे तेच नाही वाचणार. मईमध्ये जूनमध्ये असं पण असू शकते की जे वेगवेगळे मोठे मोठे तलाव आहे किंवा जे असे विहीर आहे जी जिथे नेहमी पाणी राहते ते पण ड्राय होऊन जाणार आणि त्यावेळी खूप बिकट परिस्थिती होणार. जर टँकरच्या जे फीडिंग पॉईंट आहे ते फीडिंग पॉईंटमध्ये जर पाणी नाही राहिला तर खरंच सर्व सर्वांना खूपच मोठा प्रॉब्लेम येणार. त्यासाठी आम्हाला काही कडक कदम घ्यावे लागेल. त्यामध्ये नंबर वन आहे की आम्हाला प्रत्येक जगा थोडा लाईट किती दिवस किती तास आम्ही देऊ शकतो त्याचा विचार विमर्श करून आम्हाला लाईट पण कट करावे लागेल. जे मोठे पॉवरचे पंप आहे पंधरा एच पी, वीस एच पी, दहा एच पी त्याला पण ते असं पंपला पण सीज करावे लागेल आम्हाला.
जर हा सगळे जे आम्ही सूचना देणार त्याची अंमलबजावणी नाही झाली तर आम्हाला गुन्हे पण दाखल करावे लागणार आणि ते आम्ही करू पण, कारण शेवटचे जे प्रश्न आहे ते पिण्याचे पाणीचे आहे. चारा टंचाईबद्दल पण मार्च एप्रिलपासून एप्रिल मेपासून बरेच जगात चाऱ्याची टंचाई पण भासणार. त्यासाठी आम्ही एकशे चौवेचाळीसमध्ये चारा आमच्या जिल्ह्याचे चारा बाहेर जाऊ नये त्यासाठी आम्ही आदेश पण काढला आहे आणि त्याची अंमलबजावणी पण आम्ही करणार. वेगवेगळे जगा आम्ही चेकपोस्ट पण लावणार, तिथे पोलीसची टीम राहील आणि ते चेक करेल की आमच्या जिल्ह्याचे चारा ते बाहेर तर नाही जात आहे.
या पत्रकार परिषदेला महसूल उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, नगरपालिका प्रशासनाधिकारी वीणा पवार यांची उपस्थिती होती.